माझा आजोबाने दान दिलेल्या हिंदू स्मशानभूमीच्या प्रवेशद्वाराला त्यांचे नाव न दिल्यास आमरण अनशन करणार, ऐसी जानकारी प्राध्यापक किशोर एस अब्रुक, जो नातू है संबंधित के, ये मलकापुर तालुका जिला अमरावती के रहने वाले हैं। इन्होंने एक जानकारी पत्रकार परिषद में ये दी और अठारह जनवरी को आयोजित इस पत्रकार परिषद का आयोजन भी किया। प्रस्तुत है उन्हीं की जुबानी। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
आणि ती शेत आमच्या आजोबांनी आमच्या स्वतंत्र माहितीसाठी, दफनविधीसाठी विकत घेतलेलं आहे. पण त्यावेळेस काय झाली, ही घटना घडली अशी की गावातील काही असे विचित्र लोक होते आमच्या समाजामधले, त्या लोकांनी आमच्या आजोबाचा मुर्दा लोणटेकचे तुम्ही वास रहिवासी आहात म्हणून लोणटेकला तुम्ही घेऊन जा. आजोबाचं नाव आहे रायभानजी बिरबलजी अब्रुक, मी त्यांचा नातू आहे. आता माझं वय चौऱ्याहत्तर वर्षाचं आहे. आता मला हे म्हणायचं आहे की या लोकांनी आता ती जागा आमच्या मालकीची स्वतः असून त्या जागेवरती या लोकांनी आता असा उपद्रव चालू केला. आमच्या आजोबाचं नाव नाही, बामणाजी बिरबल यांचं, बामणाजी महादेवराव अब्रुक यांचं नाव नाही, कुणाचं नाव नसताना स्वतः त्याच्यावरती आता आपली मालमत्ता अधिकार गाजवण्याचे प्रयत्न करून राहिलेले लोक, गावातले लोक. वास्तविक ग्रामपंचायतमध्ये त्या रेकॉर्डला बामणाजी या नावाने रेकॉर्ड तयार झालेला आहे, पण ग्रामपंचायतसुद्धा ही जी एक मॅडम आली आमच्या इथे राठोड म्हणून सचिव, तिने हा उपद्रव चालू केला आहे, राजकारण गावामध्ये चालू केला आहे की त्या स्वतः नुसतं त्या जागेवरती जागेचं नाव बामणाजी सुद्धा नाव लिहिलं, नुसतं हिंदू स्मशान ग्रामपंचायत करून ठेवलेलं आहे. आता मला हा प्रयत्न पडला, गावात ही राजकारण करणारी बाई राठोड नावाची सचिव हिने गावामध्ये राजकारण तयार केलेलं आहे आणि गावामध्ये भांडणं लावण्याचे काम हिने सुरू केलेले आहे. असा निलेश नावाचा एक कोणीतरी प्रमुख आमच्या गावात एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या माध्यमातून ही सर्व कारवाया करत आहे.
ओके. ॲक्च्युली आम्ही याच्या आधी निवेदन दिलं होतं निवेदन दिलं होतं अ, त्यांना आम्ही एक महिन्याचा अवधी दिला होता.
हे माईक घ्या ना.
ग्रामपंचायतीला वारंवार सुचवलं होतं का शासन दरबारी तुम्ही अ, हे केस दाखल करा आणि आम्हीच्या आजोबांना जे दिलेलं आहे, एक तर त्याच्या रेकॉर्डर नव्हतं आणि रेकॉर्डर त्यांना आम्ही घ्यायला लावलं का आमच्या आजोबांना आज करोड रुपयाची जी प्रॉपर्टी आहे, गावाला पुण्याचं काम आमच्या आजोबांनी केलेलं आहे, तर ते रेकॉर्डर घ्या. आणि आता त्यांनी रेकॉर्डर घेतलं असताना त्यांच्या आजोबाचा त्या आठमध्ये उल्लेख नाही. म्हणजे आमची प्रॉपर्टी ग्रामपंचायतीनं काही विकत थाळी घेतली, आम्ही जे दान दिलेली आहे तिचा आणि त्या प्रवेशद्वारावर आमच्या आजोबाचं नाव लावण्यात यावं आम्ही त्यांनी मागणी केली होती, परंतु त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं की आम्ही करू, ठरावात घेऊ, परंतु एक महिना अवधी होऊनही गेला, त्याच्यावर त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही, आमच्याला असं पत्र दिलं नाही. आणि मी सचिवाला आणि ग्रामपंचायतला सुचवलं होतं, पण ग्रामपंचायतनं एक वर्ष त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं कागदोपत्री शासन दरबार दखल घेतली नाही, त्याचा पाठपुरावा केला नाही. आणि एक आमच्या गावातला एक क्षुल्लक माणूस निलेश पानशे नावाचा, त्यांच्या त्याचं पत्र मला ग्रामपंचायत दिलेलं आहे. आणि ग्रामपंचायत सचिवानं मला पत्र द्यायला पाहिजे होतं, इथं सरपंचाच्या लेटर पॅडवर त्यांनी पत्र दिलेलं आहे मला. सरपंच हा जनतेतून आलेला असते, स मला जे लिहून द्यायला पाहिजे होतं त्यांनी त्याच्या स्वतःच्या सचिवाच्या लेटर पॅडवर लिहून द्यायला पाहिजे होतं. आणि ग्रामपंचायत सचिवानं जो पुरावा पाठपुरावा केला त्याचं पत्र मला त्यांनी द्यायला पाहिजे होतं, त्यांनी एका निलेश पानशे नावाच्या पोराचं पत्र मला दिलं. म्हणजे तो निलेश पानशे गावाचा सरपंच आहे का? तो ग्रामपंचायत सदस्य नाही, त्याचा काहीही संबंध नाही. आणि जर शासकीय माणूस एका म्हणजे एका व्यक्तीवर जो कारभार जर ग्रामपंचायत चालवत असेल तर नक्कीच हा निषेध आहे, निषेध पात्र आहे आणि आम्ही त्याचा निषेध करतो. आणि आमच्या ह्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहोत. आम्हाला जिथपर्यंत न्याय मिळत नाही, जिथपर्यंत ह्या आठमध्ये माझ्या आजोबाचं नाव समाविष्ट केलं जात नाही आणि त्यांच्या हिंदू मशानभूमी जी आहे आणि बौद्ध मशानभूमी त्याच्यासाठी मी निधी पण आणलेला आहे आमदाराकडून, चार लाख रुपये आमदारांनी दिलेले आहे, बौद्ध भूमीसाठी दहा लाख रुपये दिले आहे, पण ग्रामपंचायत अजिबात त्याच्यावर काहीही पाठपुरावा न करता स्तब्ध बसलेली आहे आणि नुसतं राजकारण करत आहे. म्हणून आम्हाला दोन्ही प्रश्नांना त्याला न्याय द्यायचा आहे, पैसा आम्ही वापस जाऊ देणार नाही आणि हिंदू स्मशानभूमीचा विकास झाला पाहिजे, तो फंड तिथं उपयोगात आला पाहिजे, हे आमची मागणी आहे. आणि जे जे हे जे ग्राम राजकारणी राठोड वंदना राठोड करत आहे त्या व्यक्तीला घेऊन तिचा आम्ही निषेध करतो. तिची बदली तात्काळ बी डी ओ साहेबांनी करावी. मी काल सगळं निवेदन दिलेलं आहे आणि जे मला डॉक्युमेंट्स दिलेले आहे ते डॉक्युमेंट्स घेऊन मी मी बावीस तारखेला पंचायत समितीमध्ये तिथं उपोषण करून ह्या कागदाची होळी करणार आहोत, त्यांचा निषेध करणार आहोत, ही आमची मागणी आहे.